नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काल बघितलं होतं की यशस्वी विद्यार्थ्यामध्ये असं काय वेगळं असते, कोणत्या गोष्टी तो वेगळं करत असतो. तर त्याचे काही भाग पहिल्या भागामध्ये Hanumant Bhopale या यूट्यूब चॅ चॅनलवर आपण बघितला. आज त्याचा दुसरा भाग बघ बघणार आहोत. यशस्वी विद्यार्थी म्हणजे विजेता विद्यार्थी. तर शिव खेरा यांनी एका ठिकाणी असं म्हटलंय, प्रसिद्ध व्यक्तिमत्व विकास तज्ज्ञ शिव खेरा, विजेता वेगळं काही करत नसतो, प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीनं करत असतो. मेथड वेगळी असते मित्रांनो, विजेत्याची मेथड वेगळी असते, विजेत्याचा विचार करण्याची पद्धत वेगळी असते. दोघंही विचारच करतात. जो अपयशी ठरतो तोही विचार करतो आणि यशस्वी असणाराही विचार करतो. अपयशी असणारा माणूस अति अति विचार करतो, बिनकामाचा जास्त विचार करतो, नकारात्मक विचार जास्त करतो, you useless thoughts. आणि सक्सेसफुल व्यक्तीमध्ये पण युजलेस थॉट येतात, पण प्रमाण कमी असते, तर ते युजफुल थॉट्स जास्त असतात त्याच्या मनामध्ये. आणि युजफुल थॉट्स येण्यासाठी त्याची सकारात्मक कृती, सकारात्मक उक्ती कारणीभूत ठरते, त्याच्या ध्येयावरची निष्ठा कारणीभूत ठरते. मग त्याला युजफुल थॉट्स यायला लागते. यस, मी यशस्वी होत आहे या दिशेनं तो विचार करतो, विचार यशस्वी होऊ शकतो असा विचार करतो तो. लक्षात आहे? दोघांमध्ये विचार, दोघाही कल्पना करतात. हे कल्पना करताना यशस्वी व्यक्तीच्या समोर यश दिसते, तो यशस्वी यश दिसते, यशस्वी झाल्याचं दिसते. जे अपयशी होतात त्याला बऱ्याचदा अपयश दिसते, यश दिसतही नाही, दिसलं तरी ते धुसर दिसते, बऱ्याचदा त्याला नापास व्हायला असेच दिसते. तर तुम्ही यश पाहायला शिका. यशस्वी व्हायचं असेल ना, तुम्ही यश पाहायला शिका. यशस्वी व्हायचं असेल तर युजफुल थॉट्स, उपयोगी विचार करा. हे विचार मला उंचीवर नेणारे आहेत का, मला यशस्वी करणारे आहेत का, विचार करा. नसतील तर कट मारा त्याला. तर आपण विचार करतो तो यशस्वी व्यक्ती यश पाहतो, यशस्वी झाल्याचं पाहतो आणि स्वतःला रोज असं मी यशस्वी झाल्याचं झालो आहे. एखादा अधिकारी जर झाला असेल तर तो काय करतो, त्या अधिकारी झालेल्या झाल्याचा असा खुर्चीवर बसल्याचा तो बसल्या अशी कल्पना करायला लागतो.
त्या भूमिकेत तो जगायला लागतो. त्या भूमिकेची, त्या पदाची गोडी लागली पाहिजे मित्र तुम्हाला. ती गोडी लागली की काम करण्याची पण गोडी लागते. पदाची गोडी लागली की काम करण्याची गोडी. पैशाची एकदा गोडी लागली की पैसा मिळवण्याच्या कोणत्याही कामासाठी माणूस संकोच बाळगत नाही, संकोच बाळगत नाही. लक्षात आलं? तर पैशाची तीव्र गोडी लागली पाहिजे त्याला. असं म्हणतात की वाघाला जर माणूस खाण्याची गोडी लागली तर रोज एक माणूस तो शोधतोच कसा ना कसा. त्याच्या त्या वाघाच्या दाढ्याला माणसाचं रक्त लागलेलं आहे, त्यामुळे त्यांना माणसं खाते आता म्हणतात ग्रामीण भागात. तसं तुम्हाला यशाची गोडी लागली पाहिजे. आता यशाची गोडी म्हणजे काय? दहा टक्के अभ्यास झाला म्हणजे दहा टक्के यश मिळालं असा त्याचा अर्थ असं समजायचं, थोडक्यात समजायचं. म्हणजे थोडक्यात असा विचार करायचा की मी यशाच्या दिशेने जात आहे आणि मस्त वाटायला लागते मग तुम्हाला. ही कल्पना करा. हा दोन्हीतला फरक आहे मित्र. अपयशाची कल्पना जर करायला लागलात तर तुमची एनर्जी डाऊन होते आणि यशाचा यश मिळाले अशी विचार करायला लागलात, तशी कल्पना करायला लागलात, तुमची एनर्जी प्लस होते, उत्साह वाढतो, आत्मविश्वास वाढतो. साधं साधं सांगतो मी, जास्त काही मोठं सांगत नाही. आपल्याला मोठं कानावर डोक्यावरून जायचं सांगून काय करायचं आहे? साधं सांगायचं. आपले साधे साधे सर्वसामान्य परिवारातले विद्यार्थी आपल्या डोळ्यासमोर आहेत. आणि यशस्वी विद्यार्थी आणि अपयशी विद्यार्थ्यामध्ये अजून एक फरक पडतो. तो नेहमी सुधारणेला महत्त्व देतो. तो स्वतःला विचारतो, खरंच माझं प्रत्येक पाऊल कधीतरी विचारतो, पडताळून पाहतो. मी स्वतःला प्रश्न विचारतो, मी ध्येयापासून दूर तर जात नाही ना एखाद्या वेळेस, ध्येयाच्या दिशेकडे चाललोय ना, तो पडताळून पाहतो, तपासून घेतो स्वतःला. आणि जर थोडं जरी गती कमी झाली, थोडी जरी दिशा बाजूला जाऊ लागली तर चटकन पुन्हा ध्येयाच्या गत ध्येयाच्या रस्त्यावर येतो आणि पुन्हा कार्यमग्न होतो. हा दोन्हीतला अपयश होणारा मान्यच करायला मान्यच करायला तयार होत नाही. आपण तो स्वतःला प्रश्न, कोणी जर प्रश्न विचारला, अरे तुझा जरा अभ्यास मागं पडालाय काही किरा, अजिबात नाही, काय पण म्हणायचं नाही, कशाला भयाला, माझं मला कळते, मी करायला बरोबर. हा अहंकार, हा राग, ही चीड, हे संताप तुम्हाला मागं खेचतात, अपयशी करतात. अहो का माझ्यात काही अजून सुधारणा करण्याची गरज आहे का? तो पॉझिटिव्हली घेतो. कुठे मी कमी पडालो का मला सांगत चला, thank you म्हणतो जर कोणी सांगितलं तर यशस्वी होणारा माणूस. त्याला कोणीतरी सुधारणा सांगणं म्हणजे मैत्री आहे, त्याच्यासोबत तो मैत्री करतो. आणि त्याच्यामध्ये सह यशस्वी माणसांमध्ये आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे सहनशीलता असते. तो सहनशीलपणे त्याच्या सिली क्वेश्चन जरी कोणी विचारले, मूर्ख प्रश्न जरी विचारले तरी त्याला न चिडता, न संतापता शांततेनं उत्तर देतो. लक्षात आलं? आणि अपयशी असणारा माणूस संतापून, चिडून, रागावून स्वतःचं माइंड खराब करून घेतो. माइंड खराब करणं म्हणजे यश खराब करून घेणे असते. तर विद्यार्थी मित्रांनो, बाकीचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणखीन काही मुद्दे दुसऱ्या भागात पाहणार आहोत. धन्यवाद.